शांती. आज जयाताई सोनवणे यांचा वाढदिवस आहे. आज वंडरफुल गोष्ट ही आहे की आज महाशिवरात्री आहे. शिव परमात्म्याचं अ, या सृष्टीवर अवतरण आणि त्याचबरोबर परमात्मा शिवबाबा म्हणतात की माझ्याबरोबर माझ्या बच्चांचंही अवतरण झालेलं आहे. म्हणून आपला अ, बाबांचं अवतरण, आपलं अवतरण आणि जयाताईंचं लौकिक वाढदिवस, तर हे किती मोठी गोष्ट आहे आपल्या सगळ्यांसाठी. तर अ, आज आपण सगळे मनापासून जयाताईंना भरपूर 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 दुवा देऊया. मन मनापासून एकदम भरपूर आशीर्वाद आणि त्याचबरोबर आप जियो हजारों साल और साल के दिन हो पचास हजार पूरे.
वर्ष राहिले कुठे?
अहो, पूर्ण कल्प. चलो, आप जियो पूरा कल्प ना. सत्युग, आज बाबांनी मुरली सांगितलं ना, सत्युगाच्या सुरुवातीपासून. हा, हे पण आहे ना, अशा गुलदस्ता आहे ना, के- केळं आहे ना.
हा. वाटणार सगळ्यांना.
अजय त्यांना बी दे.
हा.
Happy birthday to you.
Thank you.
अभी आज तो उपवास है तो हम क्या करें?
राजगिरा कुठं चालते ना?
हा ना.
नको ते नको, तोंडाला लागेल. येडे आता इथं कुठं बाहेर बाहेर पण आहे ना.
तुझा वाढदिवस नाही.